कलर्स मराठी वाहिनीवरील हसताय ना हसायलाच पाहिजे या नव्या कोऱ्या कॉमेडी शोमधून हा abhineta पुन्हा एकदा प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करणार आहे. हास्यजत्रा सोडल्यावर मधल्या काळात त्याने अनेक चित्रपट व नाटकात काम केलं. आता ओंकारच्या नव्या शोसाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. हास्यजत्रा सोडल्यावर त्या ठिकाणी काम करणाऱ्या कलाकारांशी अभिनेत्याचं कसं बॉन्डिंग आहे याबद्दल ओंकारने नुकत्याच राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केला आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रामधील मित्रांची किती आठवण येते याबद्दल सांगताना onkar bhojne म्हणाला, ते एक कुटुंब आहे आणि आपल्याकडे कसं असतं, जर आपण एखाद्या समारंभाला गेलो नाही तर काहीच बिघडत नाही. सगळे आपल्यावर तेवढंच प्रेम करतात, अगदी तसंच आहे. आज सकाळची गोष्ट सांगायची झाली तर गौरव मोरे इथे शूट करत होता, त्यामुळे आम्ही एकत्र भेटलो, गप्पा मारल्या आणि कामावर परतलं, असं आमचं बॉन्डिंग आहे. आपण एखादी चांगली गोष्ट करताना नकळत एकमेकांशी खूप जोडले जातो, त्यामुळे त्या सगळ्यांशीच माझं एक सुंदर नातं आहे. कलाकार आणि माणूस म्हणून अशी मैत्री ठेवणं खूप महत्त्वाची गोष्ट असते. पैसा, नाव, प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी नंतर येतात, पण सगळ्यात जास्त ही माणसं महत्त्वाची आणि ती माझ्याबरोबर कायम राहणार आहेत, असं onkar bhojne याने सांगितलं.